प्रभाग क्रमांक 18 मधून सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया, अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांना प्रथम पसंती. नाशिक शहराचे लक्ष वेधलेला नाशिक रोड प्रभाग क्रमांक 18 अधिकच चर्चेचा विषय बनलेला आहे. बलाढ्य माजी नगरसेवक राजकारणी प्रभागात वेगवेगळ्या शक्कल लढवून मतदारांची मनधरणी करताना दिसतात, तर दुसरीकडे या निवडणुकांच्या रिंगणात रणशिंग फुंकलेल्या स्वच्छ प्रतिभेच्या सुशिक्षित नवीन चेहऱ्याला नागरिकांकडून प्रथम पसंती दिली जात असल्याचं चित्र समोर येत आहे. आज ॲडव्होकेट मिलिंद अशोक मोरे यांनी आपल्या समर्थकांसह अतिशय साध्या आणि सोज्वळ पद्धतीने कोणताही देखावा न करता प्रभागातून प्रचार रॅली काढली होती. रॅलीमध्ये नागरिकांचा मिळत असलेला प्रतिसाद बघून नक्कीच विरोधकांच्या तंबूत घबराट पसरली असेल असे म्हणायलाही हरकत नाही. महाराष्ट्र माझा न्यूजच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या, बघा सविस्तर.
एक्सक्यूज मी मॅडम, तुम्ही या प्रभागात किती वर्षापासून राहता?
जन्मापासूनच इथेच जन्म झालेला आहे माझा, तर इथेच आहोत आम्ही.
आता नाशिक महानगरपालिकेची धामधूम जी चालू आहे, तुम्हाला काय वाटतं की एक या परिसरामध्ये कसा नगरसेवक हवा?
<laughs> आता असं बघायला गेलं तर पक्षाचा गोंधळ बघून असं वाटतं की अपक्षालाच वोट द्यावा आणि सुशिक्षित आहेत अशा व्यक्तिमत्वाला द्यावा.
तुम्हाला वाटतं की उमेदवार हा सुशिक्षित असायला हवा?
येस.
का बरं असं वाटतं?
ते असं वाटतं की जे काम करणार आहे त्यांनाच वोट द्यायला पाहिजे. तर रात्री बेरात्री आपण हक्काने कॉल करू शकतो की काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील ते, अशा व्यक्तिमत्वाला आम्हाला वोट द्यायला आवडेल.
मॅडम, आपलं नाव सांगा.
स्वामिनी नितीन मसलकर.
आपण किती वर्षापासून या ठिकाणी राहता?
माझा पण जन्म इथलाच आहे सर.
इथलाच आहे.
हो.
तुमच्या मताने तुमच्या प्रभागामध्ये नगरसेवक कसा हवा?
सर, खरं सांगायला गेलं तर आता इथे सध्या गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय.
बरोबर.
मुलींना सेफ असणं जास्त महत्वाचं वाटतंय. तर आता सध्या अपक्ष जरी उमेदवार असेल तरी माझं वोट तर त्यांनाच असेल.
नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण या परिसरामध्ये किती वर्षापासून राहता?
गेल्या 12 ते 15 वर्षापासून म्हणजे या परिसरात राहतोय.
आपलं नाव सांगा सर.
माझं नाव आहे किशोर रमेश भालशंकर.
सर, आज आपण बघतोय महानगरपालिका इलेक्शनची एवढी धामधूम सुरू आहे. आपल्याला काय वाटतं, आपल्या परिसरामध्ये कसा नगरसेवक हवा?
त्याच्यामुळे नाशिक शहरामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आहेच. हातावरती जे पोट आहेत, ज्या फेरीवाले, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. सर्वसामान्यांना रस्त्यावरती चालण्यास मोठा मुश्किल आहे. ट्रॅफिकच्या समस्या आहेत, पार्किंगच्या समस्या आहेत आणि यामुळे या सर्वसामान्यांशी निगडीत असलेले हे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना वाचा फोडणारा सभागृहात एखादा असा सुशिक्षित उमेदवार असावा जो उच्च शिक्षित असावा, जो या आजकाल आपण जर का बघितलं पलीकडे तर पक्षीय राजकारणामुळे प्रत्येक पक्ष आपापले दावे करतोय, सगळेजण आपल्या विजयाचा दावा करतोय, परंतु त्या पक्षांमध्ये किती सुशिक्षित उमेदवार आहेत हा जरा संशोधनाचाच प्रश्न आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आज सभागृहामध्ये सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारा जर का सुशिक्षित एक उमेदवार असायला हवा तर तो सुशिक्षित असायला पाहिजे, उच्च उच्च विद्या विभूषित असायला पाहिजे आणि त्याने सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे, असं मला असं वाटतं.
Okay, thank you sir. 100 रुपयाची. सर, आपण या परिसरात किती वर्षापासून राहत आहे?
आता मला 4 वर्ष झालं.
4 वर्ष झाले. बर, आपण या नाशिक रोड परिसरामध्ये जी परिस्थिती आहे सध्या, तर फार लोकांकडून बोललं जाते की गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक खूप त्रास देतात.
बरोबर.
तर तुम्हाला सध्या नगरसेवक म्हणून कसा व्यक्ती आवडेल?
बेसिक ज्या समस्या आहेत तिथल्या त्या पूर्ण करणारा <clears throat> एखादा व्यक्तिमत्व असेल तो आम्हाला आवडेल नगरसेवक.
म्हणजे मग तुम्ही विशिष्ट अशा पक्षाला मतदान करणार की व्यक्तीला मतदान करणार?
व्यक्तीला.
व्यक्तीला.
व्यक्तीला जो काम करेल त्यालाच मत देण्यात अर्थ आहे. पक्ष नाही काम करत, व्यक्ती काम करतो.
व्यक्ती काम करतो, बरोबर.
त्यामुळे व्यक्ती बघून जर मत दिलं, जो काम करणार आहे त्याला जर प्रोत्साहन दिलं तर आपल्याला ते काम भविष्यात करून भेटेल आपल्याला.
आपण याआधी भाजपच्या तिकिटावर तयारी केलेली होती, परंतु असं काय घडलं की आपल्याला अपक्ष उमेदवारी करावी लागत आहे?
निवडणुकीच्या रिंगणामध्ये ज्या टायमाला मी तयारी सुरुवात केलेली होती त्या टायमाला मी भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक होतो आणि भारतीय जनता पार्टीकडनं मला चांगलं आश्वासनही देण्यात आलं होतं की तुम्ही तुमची तयारी जोराने सुरुवात करा. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे इलेक्टिव्ह मेरिटमध्ये माझी प्रोफाईल चांगल्या पद्धतीने बसत होती आणि त्यामुळं त्यांनी मला सुरुवातपासून मागच्या 3-4 महिन्यांपासून मी भारतीय जनता पार्टीच्या याच्यातनं इच्छुक म्हणून तयारी प्रभागामध्ये कामाची सुरुवात केलेली होती, माझ्या प्रचाराची सुरुवात केलेली होती. पण ऐन तिकीट देण्याच्या वेळेस म्हणजे इलेक्शनच्या अगदी ऐन तोंडावर त्यांनी काही बंद दाराआड जे काही निर्णय घडले काही लोकांमुळे, मी आता त्यांचे नावं घेत नाही आपल्यासमोर, परंतु काही लोकांच्या निर्णयामुळं, काही कोर कमिटींच्या निर्णयांमुळं त्यांनी माझं शिक्षण असताना मला शिक्षणाला डावलून त्यांनी माझी उमेदवारी नाकारली. त्यामुळे मग मी माझ्या प्रभागातील जनता आहे, माझे मित्रपरिवार आहे, माझे शुभचिंतक आहे, यांच्याशी मी एकत्रित विचार करून याच्यावर मी विचार विनिमय केला आणि त्यांनी मला स्वतः सांगितलं की तुम्ही जरी आपल्याला पक्षाने तिकीट दिलेलं नसेल तरी देखील तुम्ही तुमचं जे काम आहे त्या कामाच्या आधारे तुम्ही अपक्ष का होईना पण तुम्ही अपक्षाच्या याच्यातनं उमेदवारी करा आणि तुम्ही हे इलेक्शन लढवा.
सर, याआधी आपल्याला राजकारणाचा किती अनुभव आहे?
बघा, मी राजकारणाचा तर तसं पाहिलं गेलं तर मला कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नाही आहे, परंतु वकिली क्षेत्रात काम करत असताना ज्या ज्या लोकांच्या समस्या ज्या ज्या प्रभागातल्या असतील किंवा कुठल्या पक्षकार असतील, यांच्या नागरिकांमधल्या ज्या काय समस्या आहे त्या प्रशासकीय स्तरावर कायदेशीररित्या कसं सोडवायचं याचं पुरेपूर मला नॉलेज आहे आणि त्याचाच आधार घेऊन मी लोकांशी जनमत घेतल्यानंतरच हा निर्णय घेऊन मी माझी अपक्ष उमेदवारी लढवायचं ठरवलेलं आहे.
जी रॅली काढली होती त्यातून नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
बघा, मी ज्यावेळेस माझ्या अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली आहे आणि मी निवडणूक लढवण्याचं ठरवलं, सर्व जनतेचं मत घेऊनच मी ही गोष्ट ठरवली. त्यावरून मी आपल्याला सांगतो की जेल रोड प्रभाग क्रमांक 18ची जी जनता आहे हे सुज्ञ नागरिक आहे, सुशिक्षित नागरिक आहे आणि जो वर्ग सुशिक्षित आहे किंवा जो सुज्ञ नागरिक आहे तो वर्ग नक्कीच मी आजपर्यंत प्रशासनाशी भांडून जे काही कामं केलेली असतील, प्रभागामधील काही लोकांना मी मदत केली असेल किंवा मी माझ्या 15 वर्षाच्या वकील क्षेत्रातनं ज्या ज्या लोकांसाठी मी मदतीला आलेलो आहे किंवा ज्यांच्याकडनं माझ्या हातून काहीतरी कार्य माझ्यासाठी माझ्याकडनं घडलेलं आहे त्यांच्यासाठी चांगलं, तर त्या दृष्टिकोनातनं मला चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि मला ह्या जनतेच्या प्रेमावर आणि या जनतेने दिलेल्या विश्वासाच्या आधारे मला विश्वास आहे की मी नक्कीच हे इलेक्शन जिंकेल.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.